नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीसची विविध पदांसाठी जी जाहिरात आली होती त्याचे काही पदांची परीक्षा संपलेली आहे आणि त्यांचे निकालच टप्प्याटप्प्याने जाहीर होत आहे. यापूर्वी आपण बरेच निकाल पाहिलेले आहेत, पण अजून असे काही पदं आहेत की ज्यांचे निकाल बाकी आहेत. तर काही गेल्या काही दिवसात जे जे निकाल प्रसिद्ध झाले त्या संदर्भात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि आरोग्य सेविका यांचं वेळापत्रक सुद्धा आलेलं आहे. तुम्ही जर त्या पदासाठी अर्ज केलेला असेल तर वेळापत्रक चेक करून घ्या. दहा आणि अकरा तारखेला आरोग्यसेवक या पदांचे जे चाळीस टक्क्यासाठी जे पेपर होणार आहेत त्यांचं हॉल तिकीट सुद्धा आलेलं आहे, ज्याची लिंक आपण ग्रुपवर उपलब्ध करून दिलेली आहे. आणि पहा मित्रांनो, ह्या काही सर्व ज्या पीडीएफ्स आहेत त्या तुम्हाला ग्रुपला ऑलरेडी प्रोव्हाइड केलेल्या आहेत, त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये या पदाची परीक्षा झाली होती आणि जिल्हा परिषद सुद्धा नमूद केलेली आहे. खाली आपण पाहूच, नांदेड जिल्हा परिषद आहे, ज्याची डिटेल्स खाली देण्यात आलेली आहेच. इथे पहा मित्रांनो, जिल्हा परिषद नांदेड, नांदेड जिल्हा परिषदेमधील सिव्हिल इंजिनियर असिस्टंट या पदाचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. सिव्हिल इंजिनियर असिस्टंट या पदाचा निकाल जिल्हा परिषद आहे नांदेड, निकाल लागलेला आहे. तर पहा, काही जण याला निकाल म्हणतात, काही जण मेरिट लिस्ट म्हणतात, काही जण यादी म्हणतात, काही जण गुणवत्ता यादी म्हणतात. तर जे काही आहे या ठिकाणी काय काय नमूद केलेलं आहे त्यांनी, तुमचं नाव, roll number, registration number, date of birth, त्यानंतर कोणत्या सब्जेक्टमध्ये किती मार्क्स मिळाले आहेत, टोटल किती मार्क्स आहेत आणि अशी संपूर्ण लिस्ट जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वळूया दुसऱ्या निकालाकडे. त्यानंतर पहा मित्रांनो, पुढील निकाल आहे सातारा जिल्हा परिषदेचा. तर सातारा जिल्हा परिषदेमधील सिव्हिल इंजिनियर असिस्टंट या पदाचा निकाल लागलेला आहे. जिल्हा परिषद कोणती आहे? सातारा. तुम्ही जर अर्ज केलेला असेल तर तुमचं नाव या लिस्टमध्ये तुम्ही चेक करू शकता. वळूया पुढच्या निकालाकडे. पुढील निकाल आहे मित्रांनो जिल्हा परिषद पुणे या जिल्हा परिषदेचा. पाहू शकता तुम्ही, जिल्हा परिषद आहे पुणे. परीक्षा झाली होती सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला. बराच लेट हा निकाल लागलेला आहे. नोव्हेंबरमध्ये परीक्षा झाली होती आणि आता पहा तुम्ही जून आलेला आहे दोन हजार चोवीसचं, जूनमध्ये यांनी निकाल प्रसिद्ध केला आहे. पोस्ट कोणती आहे तर ज्युनियर इंजिनियर सिव्हिल, सिव्हिलमधलं जे ज्युनियर इंजिनियरची पोस्ट आहे त्याचा निकाल हा लागलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही works and rural water supply दिलेला आहे त्यांनी नमूद. म्हणजे या पदासाठी जर तुम्ही अर्ज भरलेला असेल तर निकाल हा या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. पुढील निकाल पाहूया. तर पहा मित्रांनो, पुढील निकाल आहे जिल्हा परिषद भंडारा या ठिकाणचा. तर पोस्ट जी आहे ती सिव्हिल इंजिनियर असिस्टंट हेच पद आहे, याचा निकाल लागलेला आहे जिल्हा परिषद भंडारा मधील. इथे तुम्ही पाहू शकता लिस्ट आहे. तर ह्या संपूर्ण पीडीएफ आपण आपल्या ग्रुपला अगोदरच उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यानंतर ज्या काही उपलब्ध होतील त्यासुद्धा ग्रुपला प्रोव्हाइड केल्या जातील किंवा जास्त निकाल जर प्रसिद्ध झाले तर आपण एक व्हिडिओज बनवून जो आहे यावर बनवू. आणखी पहा मित्रांनो, तुम्ही जर एखाद्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला असेल, तुमची परीक्षा झालेली असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. जर तुमचा रिझल्ट बाकी असेल तर किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी असेल तर, म्हणजे त्या संदर्भात आणखी ज्या काही सूचना आहेत त्या आपल्याला मिळवता येतील आणि त्याकडे लक्ष देता येईल. म्हणून तुमचा जर रिझल्ट बाकी असेल तर नक्की तुम्ही कमेंट करा, पोस्ट कोणती आहे, जिल्हा परिषद कोणती आहे त्या संदर्भात. तर या व्हिडिओमध्ये आपण थांबूया, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ.